SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात मोटारसायकल आणि अल्टो कारच्या अपघातात 7 जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. मृतांमध्ये 3 महिला, 3 पुरुष आणि एका लहान बालकाचा समावेश आहे. प्राथमिक माहितीनुसार दुचाकी आणि अल्टो कारची समोरासमोर जोरदार धडक झाली. या धडकेनंतर चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले आणि अल्टो कार थेट रस्त्यालगत असलेल्या नाल्यात कोसळली, ज्यामुळे अपघात अधिक गंभीर झाला. या अपघाताची नोंद दिंडोरी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. या भीषण अपघातातील मृतांची यादी आता समोर आली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार अपघातात मृत्यू पावलेले सर्वजण नाशिक येथे त्यांच्या नातेवाईकांच्या मुलाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रम आटोपून परत गावाकडे जात असताना दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात रात्री सुमारे 12 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. धडकेनंतर अल्टो कार रस्त्यालगत असलेल्या पाण्याच्या नाल्यात उलटली आणि कारमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर पडता आले नाही. कारमध्ये पाणी भरल्यामुळे नाका तोंडात पाणी गेल्याने श्वास घेता न आल्याने कारमधील 7ही जणांचा मृत्यू झाला, अशी माहिती समोर आली आहे. या अपघाताची नोंद दिंडोरी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून या प्रकरणी पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
नाशिककडून वणीकडे जाणारे वाघमारे, गांगुर्डे आणि जाधव परिवार यांचे 7 सदस्य अल्टो गाडीमधून वणीकडे रात्री उशिरा जात होते. या दरम्यान दिंडोरी शहरापासून पुढे आल्यानंतर रस्ता सरळ आहे, चांगला रस्ता असल्यामुळे वाहनाचं स्पीड जास्त होतं आणि आता अशी माहिती मिळते आहे की त्या वाहनाचा पुढचा टायर हा सुद्धा फुटलेला होता. त्यामुळे तो वाहन वायबल झाल्यामुळे समोरून येणाऱ्या टू व्हीलरवर ते वाहन धडकलेलं आहे आणि त्याची पलटी होऊन शेजारच्या नाल्यामध्ये ते पडलेलं आहे. नाल्यामध्ये पाणी असल्यामुळे त्या पाण्यामध्ये नाकातोंडात पाणी जाऊन आणि या ठिकाणी दुसरे कोणी व्यक्ती नसल्यामुळे काही वेळ तर तसेच अवस्थेत राहिल्यामुळे त्यांचं ड्राउनिंगमुळे डेथ झालेली आहे असं प्राथमिकदृष्ट्या दिसतं आहे. परंतु डॉक्टरांचा रिपोर्ट अद्याप येणं बाकी आहे आणि यानंतर खरे कारण त्याचं समजू शकतं. वाहनांचं इन्स्पेक्शन आणखी बाकी आहे. RTOकडून या बाबतीतलं इन्स्पेक्शन होईल. इन्स्पेक्शननंतर वाहनामध्ये खरोखरच काही खराबी होती किंवा इतर काही कारणं आहेत या संदर्भातला शोध लागला. 7 लोक त्याच्यामध्ये होते. वाघमारे कुटुंबातले 2 लोक होते, गांगुर्डे आणि जाधव असे 3 परिवार त्यामध्ये होते. एक लहान मूल आहे 2 वर्षाचं, तेही त्याच्यामध्ये होतं. ह्या 7 लोकांचा त्याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.